शीर्षक आहे सत्यात्मतीर्था आशीर्वाद देई. न भूतो न भविष्यती हा अवतार झाला, आम्हा वैष्णवांचा उद्धार केला. न भूतो न भविष्यती हा अवतार झाला, आम्हा वैष्णवांचा उद्धार केला. मनुष्य रूपाने हा भगवंत भूई, सत्यात्मतीर्था आशीर्वाद देई. कधी सूर्य भासे कधी चंद्रकोर, कधी सूर्य भासे कधी चंद्रकोर, तेजस्वी तपस्वी संन्यासी थोर, पाहुनी तेज मन शांत होई, सत्यात्मतीर्था आशीर्वाद देई. पवित्र करते असे मुद्रा दान, पवित्र करते असे मुद्रा दान, भाग्याने घडे गंगा तिरीदंड स्नान, मूलराम पूजेत स्वतः राम येई, सत्यात्मतीर्था आशीर्वाद देई. कायमी देऊ तुला गुरुराया, हा जन्म तुझा ही तुझीच काया, प्रत्येक श्वासात तुझे स्मरण होई, सत्यात्मतीर्था आशीर्वाद देई. रक्षक तू मज जीवनाचा, कलयुगी अवतार वामनाचा. रक्षक तू मज जीवनाचा, कलयुगी अवतार वामनाचा, ब्रह्मचारी हनुमाना सम तुझ्या ठाई, सत्यात्मतीर्थ आशीर्वाद देई, सत्यात्मतीर्थ.